विधानसभांपैकी 3 विधानसभांचा माझा आजचा प्रवास करमाळा झाला, माढा झाला, आता मी सांगोलाकडे निघालो. दर आठवड्याला आता 2 दिवस मी येणार, एक दिवस सोलापूर आणि एक दिवस माढा. त्यात विधानसभा लेवलला सर्वपक्षीय बैठक करून, तर ती सर्वपक्षीय असल्यामुळे ती 200 225ची होते, ज्यात पुढच्या महिन्याभरामध्ये प्रश्न काय काय उपस्थित होतील. जसं आता आत्ता एक प्रयत्न झाला की इतका चांगला रंगलेला कार्यक्रम, लोक सहमत झाले की एका बूथवर 370 मतं आपल्याला आरामात मिळतील, तर ते डिस्टर्ब करण्यासाठी कोणते एक विरोधक आणून बसवला, तर त्या विरोधकाला टॅकल कसं करायचं, बूथवर एखादा प्रश्न विचारला तर त्याला उत्तर कसं द्यायचं, अशा प्रकारचे सर्वपक्षीय मेळावे चाललेले आहेत. आणि त्यामुळे आत्ताचं एक प्रात्यक्षिक झालं, चांगलं झालं की ज्याच्यामध्ये कसे आता हळूहळू पॅनिक होऊन <clears throat> पायाखालची वाळू घसरून विरोधक, पण आपल्याकडे लोकशाही आहे त्यामुळे कोणी हात लावायचा नाही ना, त्यामुळे कोणी हात लावला नाही. माझ्या पोलिसांनी सांगितले कोणी त्याला हात लावायचा नाही, पण तो एक माणूससुद्धा अख्खी सभा डिस्टर्ब करू शकतो, कारण त्याला माहिती आहे की कोणी आपल्याला हात लावणार नाही आहे. त्यामुळे अशा वेळेला कसं शांत राहायचं. म्हणून तर मी सुरुवातीलाच सगळ्यांना सांगितलं की तोंडामध्ये साखर, डोक्यावर बर्फ, पायाला भिंगरी आणि हृदयामध्ये अबकी बार 400 पार असं घेऊन काम करा.
दादा, ज्या पद्धतीनं इतके प्रश्न उत्तर आपण विचारले शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या भावना उद्रेक एकीकडे दिसून आला की केंद्र सरकारमुळे माझं 20 कोटीचं नुकसान झालं, नेमकं हे काय प्रश्न आहे, नेमकं काय प्रकरण आहे?
नाही, मला असं आहे की ही काही पद्धतीच नाही ना. त्यांनी असं म्हणायला पाहिजे, प्रत्येक कार्यक्रमानंतर मी थांबतो, जसं आत्ताही थांबलो आहे ना, मला घाई आहे तरी थांबलो, निवेदनं घेतो, चर्चा घेतो, त्याचा मुद्दा तुम्हाला कळला असेल तर मला समजून सांगा, मला तर कळलाच नाही. म्हणजे मग मुद्दा उपस्थित करायचा होता, उत्तर घ्यायचं होतं का गोंधळ घालायचा होता, प्रश्न आहे. आता एका बाजूने आम्ही कुठे म्हणतो की 100% मतं मिळणार आहेत, एक 35-40% मतं अशी असतीलच की जे सहमत नाहीत आमच्याशी, आज नाही आहेत सहमत, पण सहमत आहे. मला वर्षाला 6,000 रुपये गेले 5 वर्ष मिळाले असं म्हणणारा शेतकरी आहेच ना. नॅनो फर्टिलायझरमुळे आता मला खतांची पोती वाहावी लागत नाहीत असं म्हणणारा शेतकरी आहेच ना. महाराष्ट्रामध्ये मागेल तिथे शेततळं, असं मागेल तिथे शेततळ्यामुळे मला शेततळं मिळालं मोफत असं म्हणणारा शेतकरी आहेच ना. महाराष्ट्रातल्या केंद्राने मदत केल्यामुळे सिंचनाच्या योजना पूर्ण झाल्या, त्यामुळे काही लाख हेक्टर पाण्याखाली आलं असं म्हणणारा शेतकरी आहेच ना. असं म्हणणारा शेतकरी असणारच ना की जो म्हणणार नाही हे नाही झालं ते नाही झालं, पण तरी त्याने जरा मला नीट समजावून सांगितलं असतं. अजूनही मी चाललो आहे बाहेर बघायला, तर मी त्याच्याशी बोललो असतो.
मराठा समाज बांधवांच्या देखील आक्रमकता दिसून आली, तर काल राम सातपुतेंना देखील असे सवाल विचारण्यात आले होते. एकीकडे मराठा समाज बांधवांचा देखील रोष समोर येतो.
मराठा समाजाला आरक्षण,
एक प्रश्न, आपले आमदार आहेत श्रीकांत बारके यांनी एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल केलेला आहे. त्यांनी त्यांचं नवीन कुत्रा आहे जे गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर त्यांनी आणलेलं होतं, त्याला शंभू नाव दिलेलं आहे. त्यामुळं पुन्हा एकदा मराठा समाज आक्रमक
मराठा समाजामध्ये उद्रेक.
नाही नाही बघा, अशा कोणाच्या भावना दुखावू नये.
झालेला आहे, उद्रेक निर्माण.
मी श्रीकांत माझा मित्र आहे, माझ्या घरातला मुलगा आहे, मी त्याच्याशी बोलेन आणि बऱ्याच वेळेला हेतुपुरस्सर काही केलं जात नाही. माझा ऐका, तर मराठा आरक्षण यावर बोलूया ना. मराठा आरक्षण महाराष्ट्रामध्ये 60 साली महाराष्ट्र झाल्यानंतर पहिल्यांदा कोणी दिलं? तर मी तुम्हाला प्रश्न विचारतो ना, पहिल्यांदा कोणी दिलं? देवेंद्र फडणवीसांनी दिलं, 17ला दिलं, हायकोर्टात टिकवलं, गेलं तेव्हाला कोण होतं? उद्धव ठाकरे होते. पुन्हा आलं तेव्हा कोण आहे? एकनाथ शिंदे आहे. म्हणजे मग तुम्ही म्हणजे जे आंदोलक आहेत ते, त्यांना मी काही दोष देत नाही, ते या आधीच्या सगळ्या मराठा मुख्यमंत्र्यांना प्रश्न नाही विचारणार की तुम्ही का नाही दिलं, तुम्ही का नाही दिलं. तर फडणवीसांनी दिलं, नुसतं आरक्षण नाही दिलं तर जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत जे ओबीसीला ते मराठ्यांना, म्हणून 50% फीमध्ये सवलत दिली जी ओबीसीला आहे, हॉस्टेल्स दिली, मोठ्या प्रमाणावर सारथी काढली, MPSC UPSC. त्यामुळे त्यातही मराठा समाजातला एक वर्ग असा असेलच की तो सहमत नाही आहे तर नाही आहे, पण सहमत असणारा मोठा वर्ग आहे. म्हणूनच आंदोलन सुरू असताना पीकला ग्रामपंचायत निवडणुकीत बीजेपीला यश मिळालं ना. लोक वेडे आहेत का? चला
तुम्हाला काय परिणाम होणार नाही असं म्हणायचं दादा?
दादा, अरे बाबा, अरे बाबा, घर ए काय हात मत लगा, इतनी बार बात हुई अपनी, हाथ मत लगा रहा, थोड़ा दूर रहो भाई, कोई मुझे कुछ नहीं करता.
मराठा समाजाच्या आंदोलनाचा परिणाम होणार नाही असं म्हणायचं दादा?
असं आहे की शेवटी कुठल्याही निवडणुकीमध्ये 99% मतं मिळतात का कोणाला?
नाही
60-70% मिळतात,
आपण म्हणता की ग्रामपंचायत मध्ये सुद्धा बीजेपीला फरक पडला नाही, मराठा समाजाचं आंदोलन सुरू असताना.
मिळाले. तसं म्हटलेलं नाही. तुम्ही माझ्यासारखं वाक्य घातलं ना, तुम्ही हुशार आहात म्हणून तुमचं नाव झालं.
संदीप, चालूपणा करू नको.
मी असं म्हटलं की कुठल्याही निवडणुकीमध्ये 100% मतदान कोणाला मिळत नाही, 50% मिळतं, 60% मिळतं.
किती स्टाईलच आहे ते. साहेब.
काही लोक भरपूर सभा करून, भरपूर चर्चा करून असहमती व्यक्त करतात. मराठा समाजाचं भलं बीजेपीने केलं असं म्हणणारा फार मोठा वर्ग आहे. मराठा समाजाचं भलं अजून तुम्ही करायला हवं होतं असं म्हणणारा काही वर्ग आहे. तो जो वर्ग आहे त्याला माहिती पडत नाही म्हणून तो.
गोसू गोसू
दादा, आपण पालकमंत्री
बोला.
माढ्याचा उमेदवार
मोहिते पाटलांचं बंड आहे, समन्वयाच्या बैठकीमध्ये ते नाही.
एकीकडे 1 लाखाचं मताधिक्य मिळेल असा विश्वास व्यक्त आपण करताय निंबाळकरांचा, दुसरीकडे मोहिते पाटलांचं
कागद कुठे? लिहून घे, लिहून घे, लिहून घे, हो लक्षात राहील ना?
रेकॉर्ड होतंय. काय घ्यायचं?
आणि त्याच्यावर असं आहे की एका रक्ताचं कुटुंब जे असतं त्याच्यातही काही ना काही खळखळ असते आणि एक दिवशी एक भाऊ म्हणतो मी जातो बाहेर, असं एका कुटुंबात होतं ना. तर अनेक पार्श्वभूमीची लोक आली, खूप गुण्यागोविंदाने नांदताय, त्यातला एखादा ते असंमध्ये असेल, पण अजूनही माझी खात्री आहे की देवेंद्र नावाची या महाराष्ट्राची जादू आहे, ते बोलवतात, प्रेमाने समजवतात, काही भविष्यातलं त्यांना हवं आहे त्याचे त्याचे शब्द देतात आणि प्रश्न नीट होतात. मला अजूनही माझं त्या घराशी नातं आहे, त्यामुळे विजयसिंह मोहिते पाटील काय, रणजितसिंह मोहिते पाटील काय, आमचे दुसऱ्या घरातले धैर्यशील वगैरे सगळी मंडळी जी आहे प्रामुख्याने त्यांना आपण काय म्हणतो, दादा, बाळदादा, या सगळ्यांशी माझा इतका संबंध आहे, मी त्यांना जवळून ओळखतो. म्हणजे एखाद्या घरात एखादी नाराजी ओढवल्यानंतर त्या घरात जसा माणूस थैथयाट करतो आणि मग कोणीतरी घराचा प्रमुख त्याला शांत करतो, तसं ते अतिशय समजूतदार आहेत. आणि त्यामुळे देवेंद्रजींबरोबर बसल्यानंतर त्यांच्या ज्या काही कंप्लेंट्स आहेत, म्हणणं आहे, ते संपलं.
उशीर होतोय, उशीर होतोय.
चला, आता आपण प्रयत्न करत राहायचो.
चला चला.
महाविकास आघाडीला आणखी तगडा उमेदवार तुमच्यासारखा मिळत नाही.
महाविकास नाही त्याला तुम्ही हा पवार.
हा, महाविकास आघाडी चांगला उमेदवार मिळणार आणखी.
महाविकास आघाडीला
मी माझ्या आयुष्यामध्ये एक धोरण ठरवलं की सकारात्मक बोलायचं, त्यामुळे मी मोदी मांडला. एका शब्दाने कोणावर टीका केली नाही. उमेदवार मिळतो की नाही मिळतो, आता आज साताऱ्याला मिळाला.
16 तारखेला मोहिते पाटलांचा प्रवेश आणि उमेदवारी अर्ज दोन्ही जाहीर केलं जाणार.
मला आशा आहे की देवेंद्रजी त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या कंप्लेंट ऐकून त्या मुख्य प्रवाहात आणतील आणि त्या मुख्य प्रवाहात आणण्यात तुम्ही मदत करा.
आणि अनेक जागा डिक्लेअर झाल्यात, फक्त महायुतीच्याच अनेक ठिकाणी वाद दिसायला लागलेत, अजून जागा जाहीर होत नाहीयेत, वाद हा नाही आपले जास्त आहेत, त्यांची सगळ्या झाल्या बऱ्यापैकी.
दोघांचे त्या बरोबर वेळ. यावेळेला कसं झालं की निवडणुकीचं टाइम टेबल थोडं लांबलं. ज्यावेळेला पुरेसा वेळ असतो त्यावेळेला प्रयोगालाही वेळ असतो ना, आणि त्यामुळे अशी कुठली वेळ गेलेली नाही, होईल सगळं.
दादा, दोन्ही जागा किती मताधिक्याने निवडून येतील, सोलापूर आणि माढा?
कुठल्या मी सोलापूरला गेलं की तिकडचं सांगतो, तिकडं सांगितलं की 1 लाख क्रॉस.
हा, नाना पटोलेंचा अपघात झालाय आणि त्याची घातपात आहे असा आरोप आहे.
नाना पटोले माझे परम मित्र आहेत, परम मित्र, त्यामुळे ते वाचले याबद्दल परमेश्वराचे मी आभार मानतो.
अतुल लोंढेंनी केलाय.
त्यांना अशा प्रकारचा कुठलाही अपघात, जखम, आजारपण होऊ नये अशी परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि त्यांना घातपात वाटतंय तर ती चौकशी होईल.